गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत वातावरण चांगलंच तापलंय. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष वंदना पाटील यांचे पती प्रदीप भैया पाटील यांचा उमेदवारी हे चर्चेचं प्रमुख केंद्रबिंदू ठरत आहे. माजी नगराध्यक्ष पाटील यांनी उमेदवारी दाखल करताना महाफास्टशी विशेष प्रतिक्रिया दिली आहे. गंगापूर नगरपालिकेसाठी उमेदवारी दाखल करण्याच्या प्रक्रियेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यावेळी भाजपचे माजी नगराध्यक्ष वंदना प्रदीप भैया पाटील या काही महिला कार्यकर्त्यांसह दाखल झाल्या होत्या. महाफास्टशी बोलताना वंदना पाटील म्हणाल्या की आम्ही नगरपालिकेत विकास कामं पूर्ण केली आहेत, शहराच्या प्रगतीसाठी काम केले, त्यामुळे जनतेचा आम्हाला विश्वास आहे आणि जनता आम्हाला पुन्हा निवडून देणार यात शंका नाही. गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलत असून माजी नगराध्यक्ष वंदना पाटील यांचे पती प्रदीप भैया पाटील यांच्या उमेदवारीमुळे भाजपची लढत आणखी मजबूत झाल्याचं चित्र दिसत आहे. पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष आहे.
गंगापूर नगरपालिकाचे जे 10 प्रभागमधून 20 सदस्य निवडत येणार आहे, त्यामध्ये 10 महिला 10 पुरुष असे नवनिर्वाचित नगरसेवक होण्याचे आज नामांकनपत्र दाखल करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे 10 महिला उमेदवार आहे. यामध्ये विद्यमान जे माजी नगराध्यक्ष राहिलेले वंदना पाटील, प्रदीपभैया पाटील यांचे पत्नी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ मागच्या 5 वर्षामध्ये आपण काय काय विकास कामं केलं आणि येणाऱ्या काळामध्ये काय अजेंडा राहणार आहे.
आपण बघितलं 5 वर्ष ते 8 वर्षामध्ये निवडणूक झाली नाही, तर तिन्ही आपल्या 8 वर्ष आपला गंगापूर शहराचा विकास हा खूप पूर्णपणे 80 ते 90% आपला विकास झालेला आहे. राहिलेले काम आपण गेल्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये करू. आपले राहिलेले शिवाजी उद्यान असेल, आंबेडकर चौक उद्यान असेल, स्मशानभूमी असेल, आपल्या गंगापूर शहरात 1400 घरकुल आपण दिलेले आहेत, मुस्लिम कब्रस्तान असेल, या सर्व गोष्टी म्हणजे ह्या ज्या आणि रोडचे कमीत कमी 80% आपले गंगापूर शहरात कामे झालेले आहे, ड्रेनेजचे सुद्धा काम झालेले आहे, फक्त जोडण्याचं काम बाकी तेवढं राहिलेलं आहे. बाकी गंगापूर शहरात खूप असा विकास झालेला आहे. जो 20 वर्षात विकास झाला नाही आपल्या गेल्या 20 वर्षात, तो ह्या 5 वर्षात आपण करून दाखवला आहे. आणि आपण पुढल्या येणाऱ्या पंचवार्षिक याच्यामध्ये पण आपण खूप खूप आपण मनापासून प्रामाणिकपणे काम करणार आहोत. तर गंगापूर शहरात सगळ्या विनंती आपल्या जनता जनार्दनांना की आपण कमळ हा या चिन्हावर बटन दाबून सगळ्या आपल्या उमेदवारांना विजयी करा, हीच विनंती आहे सगळ्यांना.
मागच्या वर्षी मागच्या नगराध्यक्ष राहिलेले आहे, आता नगराध्यक्ष आपले पती आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच आपण मी त्यांना खूप साथ देईल आणि आमचं दोघांचं आम्ही दोघं मिळून गंगापूर शहराचा विकास करू.
धन्यवाद.
तर.